छत्रपती Educare तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. I am fourth year MBBS student from GMC. या व्हिडिओमध्ये आपण 2025चा REGION quota BVSc आणि AH चा कट ऑफ काय राहिला आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, 2025चे BVSc आणि AH चे दोन्ही पण राऊंड, रिजन कोटाचे दोन्ही पण राऊंड झालेले आहेत. आता आपला स्टेट कोटाचा राऊंड उद्यापासून सुरू होत आहे, म्हणजे 19 तारखेपासून सुरू होते. 19 तारखेनंतर म्हणजे 20 तारखेला त्याची चॉईस फिलिंग आहे आणि 21 का 22 तारखेला त्याचा रिझल्ट येणार आहे. तर आता सध्या रिजन कोटाचे दोन्ही पण राऊंड झालेले आहेत. तर आपण रिजन कोटाचा कट ऑफ काय राहिलेला आहे, BVSc मध्ये 4 रिजन आहेत, A B C D. तर त्या चारही रिजनचा काय यावर्षी कट ऑफ काय राहिलेला आहे याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर महाराष्ट्रामधील MBBS, BHMS, BVSc, BMS, physiotherapy, BSc nursing, B pharmacy तसेच सेंट्रल GMCC आणि वेटरनरी काउन्सिलिंग ऑफ इंडिया या सर्वांबद्दल व्यवस्थितरित्या माहिती पुरवली जाते. त्यामुळे जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या व्यतिरिक्त जर तुम्हाला कॉलेज यादी जर पाहिजे असेल तर आमच्याकडे एकदम उत्तम अशी कॉलेज यादी भेटून जाईल. त्या कॉलेज यादीमध्ये तुम्ही बघू शकता गव्हर्नमेंट कॉलेजची पण आमच्याजवळ MBBS कॉलेजची यादी आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही आम्ही गव्हर्नमेंट कॉलेजचं कोड, कॉलेजचं नाव आणि सीट मॅट्रिक्स हे गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचे, प्रायव्हेट BMS कॉलेजची पण आहे. ही खूप कन्फ्युजन यादी आहे. म्हणजे कसं 103 प्रायव्हेट BMS college आहे तर विद्यार्थ्यांना कन्फ्युजन होतं की कोणतं कॉलेज वर घ्यावं, कोणतं कॉलेज खाली घ्यावं, तसंच कॉलेज कोणतं सिटीपासून दूर आहे, कोणतं कॉलेज सिटीपासून जवळ आहे, या गोष्टीचं खूप विद्यार्थ्यांना कन्फ्युज होते. या सर्व गोष्टीचा विचार करून आम्ही ही यादी तयार केलेली आहे. या गोष्टीमध्ये काय काय आम्ही कॉलेजचं नाव, कॉलेजचा कोड, तसंच कॉलेजचं टेलिफोन नंबर, कॉलेजचं सिटीपासून डिस्टन्स या सर्व माहिती आहे. तसंच गेल्या वर्षीचा कट ऑफ ओपनचा, त्याच्यानंतर फी स्ट्रक्चर, ही सर्व माहिती तुम्हाला एका ठिकाणी भेटून जाईल. म्हणजे तुम्हाला अजिबात कन्फ्युजन होणार नाही. तर त्यामुळे जर तुम्हाला BMS private कॉलेजची यादी पाहिजे असेल किंवा गव्हर्नमेंटची पण पाहिजे असेल, गव्हर्नमेंटची पण जर तुम्ही, तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तर चला या व्हिडिओमध्ये ही इतकी माहिती मी तुम्हाला दिली. आता आपण कट ऑफ बद्दल बोलूया. तर बघा, रिजन ए जे आहे, रिजन ए चा कट ऑफ काय राहिलेला आहे यावर्षी. ओपन यावर्षी 457 मार्काला भेटलेला आहे ओपनला कॉलेज या रिजनमध्ये. रिजन मध्ये दोन कॉलेज आहेत, अकोला आणि नागपूर वेटरनरी कॉलेज, हे दोन कॉलेज आहेत. तर ओपन मध्ये जे आहे 457 या मार्काला कॉलेज भेटलेलं आहे. SCBC ला मुलांना 435 आणि मुलींना 411, OBC कॅटेगरीमध्ये 430, EWS कॅटेगरीमध्ये 305, SC कॅटेगरीमध्ये 385, ST कॅटेगरीमध्ये 304, VJ कॅटेगरीमध्ये 442, NTB category 366, NTC category 436, NTD category 450 या रेंजपर्यंत यावर्षी कॉलेज भेटलेलं आहे रिजन कोटामध्ये. रिजन कोटाचे दोन राऊंड होतात, ते दोन आहे. रिजन बी जे आहे याच्यामध्ये फक्त एकच कॉलेज आहे, मुंबई वेटरनरी कॉलेज, तर बॉम्बे वेटरनरी कॉलेज. तर त्याच्यामध्ये जे आहे ओपनला 467 मार्कापर्यंत कॉलेज भेटलेलं आहे. SCBC मध्ये मुलांना 359 आणि मुलींना 346, OBC कॅटेगरीमध्ये 404 मार्कापर्यंत कॉलेज भेटलेलं आहे. EWS कॅटेगरीला 258, SC कॅटेगरीला 264, ST कॅटेगरीला 266 आणि मुलांना आणि 234 मुलींना. VJ कॅटेगरीमध्ये 400 मार्कापर्यंत, NTB कॅटेगरीला 276, NTC कॅटेगरीला 390 मुलांना आणि 336 मुलींना, NTD category 230 मुलांना आणि 203 मुलींना. हे रिजन बीचा कट ऑफ आहे. त्यानंतर रिजन सी, रिजन सी मध्ये ओपन या विद्यार्थ्याला 500 मार्कावर कॉलेज भेटलेले आहे. SCBC कॅटेगरीला 476, OBC कॅटेगरीला 488, EWS कॅटेगरीला 463, SC कॅटेगरीला 404, ST कॅटेगरीला 343 मुलांना आणि 326 मुलीला, VJ कॅटेगरीला 442, NTB कॅटेगरीला 450, NTC कॅटेगरीला 475, NTD कॅटेगरीला 476. याच्यामध्ये जे आहे रिजन डी मध्ये ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी होता, पण त्याने चॉईस फिलिंग केली नाहीये, त्यामुळे त्याला काही कॉलेज ओपन कॅटेगरीमध्ये कोणाला सहसा कॉलेज भेटले नाही रिजन डी मध्ये, कारण की चॉईस फिलिंग कदाचित केली नसणार आहे त्यामुळे. तर यामध्ये आपण बघूया, तर OBC कॅटेगरीला 465 या मार्कापर्यंत भेटलेला आहे. EWS कॅटेगरीला रिजन डी मध्ये दोन कॉलेज आहेत, एक परभणी वेटरनरी कॉलेज आहे आणि एक उदगीर वेटरनरीचं कॉलेज, असे दोन कॉलेज आहेत. आणि रिजन सी मध्ये पण एकच college, Shirwal veterinary college region C मध्ये आहे आणि रिजन डी मध्ये दोन आहेत. तर बघूया आपण, SCBC EWS कॅटेगरीला 441 आणि 398 या मार्कापर्यंत भेटलेलं आहे. SCBC कॅटेगरीला 464 या मार्कापर्यंत भेटलेलं आहे. SC कॅटेगरीला 398, ST कॅटेगरीला 303 मार्कापर्यंत, VJ कॅटेगरीला 459 मार्कापर्यंत, NTB कॅटेगरीला 444 मार्कापर्यंत, NTC कॅटेगरीला 476 मार्कापर्यंत आणि NT मुलांना आणि मुलींना 465 मार्कापर्यंत आणि NTD category 473. हा जो आहे रिजन डीचा कट ऑफ राहिलेला आहे. रिजन डीचा कट ऑफ मी तुम्हाला पुन्हा एकदा एक्सप्लेन करतो. OBC कॅटेगरीला 464, EWS कॅटेगरीला 441 मुलांना आणि 398 मुलीला, SBC कॅटेगरीला 464, SC कॅटेगरीला 398, ST कॅटेगरीला 303, VJ कॅटेगरीला 459, NTB कॅटेगरीला 444, NTC कॅटेगरीला 476 मुलाला आणि 465 मुलीला आणि NTD कॅटेगरीमध्ये 473. हा जो आहे टोटल असा कट ऑफ राहिलेला या वर्षीचा रिजन कोटाचा. आता आपले आता अजून टोटल 3 राऊंड बाकी आहे जवळपास, त्याच्यामध्ये दोन जे स्टेट कोटाचे राऊंड होतील आणि तिसरा जो राऊंड होईल ते थर्ड राऊंड म्हणून ओळखला जातो, तो एक होईल, त्याच्यामध्ये जर सीट व्हॅकंट राहिले असेल तर स्टेट कोटाच्या व रिजन कोटाच्या मिळून थर्ड राऊंड होईल आणि त्याच्यानंतर जरी सीट व्हॅकंट राहिलं तर स्पेशल राऊंड म्हणून एक राऊंड होईल. असे 3 ते 4 राऊंड होण्याची शक्यता आहे. स्पेशल राऊंडची शक्यता थोडी कमी आहे, पण 3 राऊंड कन्फर्म होऊन जातील. हे झालं थोडक्यात माहिती यावर्षीचा रिजन कोटाचा BVSc आणि AH चा कट ऑफ काय राहिलेला आहे महाराष्ट्रामध्ये. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. आणि तसंच सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजे तर आपली वेटरनरी काउन्सिलिंग ऑफ इंडियाची काउन्सिलिंग अजून सुरू व्हायची राहिलेली आहे. जर तुम्हाला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. आमच्याकडे त्याची एकदम व्यवस्थितरित्या तुम्हाला काउन्सिलिंग करून भेटेल. धन्यवाद.